लक्ष्मण उकिडवा बसून कपाळाला हात लावून रडत होता. ते दृश्य अजून मला तसंच्या तसं आठवतं. लक्ष्मण तिला बाजारात घेऊन गेला होता. परत येताना रस्त्याच्या कडेला लक्ष्मण आणि वाहनाच्या बाजूला मुलगी असे चालले होते. मागून ट्रक आला भरधाव आणि लक्ष्मणच्या हाताला हिसका बसला. ट्रकच्या मागच्या चाकात अडकून मुलगी फरफटत पुढे गेली. ट्रक थांबला तेव्हा त्याखाली ती रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. अशा अपघातात कोणाला दोष द्यायचा? बेजबाबदार ड्रायव्हरला, अरुंद रस्त्यांना, रस्त्याला फुटपाथ नसण्याला, आपल्या लहानग्या मुलाला रस्त्यातनं कसं चालवावं हे ठाऊक नसलेल्या पालकांना की वाढत्या रहदारीला? इतर गोष्टींना आपण आवर घालणं कठीण आहे, पण आपल्या मुलांना तर जपता येईल. रस्त्यानं कुणी आईबाप लहान मुलाला हाताला धरून नेत असतात, मूल वाहनांच्या बाजूला असलं तर मनात धस्स होतं. रहदारीच्या ठिकाणी कितीतरी वेळा हे दृश्य दिसतं की मुलाकडे पालकांचं लक्षच नसतं आणि ते कुठेतरी स्कूटर पुढे, गाडी पुढे येतं, मग पालक दचकतात आणि दणकन धपाटा बसतो पोराच्या पाठीत. हा धपाटा खरं तर पालकांच्या पाठीत बसायला हवा, पण घालणार कोण?